नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर सकाळी चहा पाणी वगैरे झाले आमचं आणि तिथं माझं भाकरी करायचं चाललेलं आहे. इशू इथं बसली आहे, बाळ आहे पलीकडं आहे ना, आणि ते इथं भाजी चिरते. हाय कर ग Ishu, good morning.
Hello, hi, good morning Rani.
तर इथं शेगडीवर मी वांग ठेवलेलं आहे भरीत करायला थोडंसं. चाललंय आता माझं भाजी करायचं. इशू मला मदत करते है ना, इशूने कॅमेरा पकडलाय. वांग आणि बटाट्याची पातळ भाजी करायची.
<laughs> नाही का हसायला झालं इथं.
काय झालं ग?
ही बसतो ना ते.
करायची. हा गुड गर्ल इशू मला मदत करते है ना.
तिकडून
जाती करायचं.
चमचमीत अशी पातळ बटाट्याची वांगे.
वाटतंय उभा घ्यावा.
उभाच घे.
हो हो हो.
कॅमेरा दिसतंय ते.
नसतंय तरी का तिकडे तिकडे.
दिसायला लागलं कॅमेरा. मम्मी, कॅमेरा दिसायला.
त्यानंतर इथे भाजी वगैरे झाल्यानंतर इशूला मी आंघोळ घालून घेतली आणि तिचं आवरत आहे आता. सकाळी सगळं काम वगैरे झालं, त्याच्यानंतर कपडे पण आत्या ताईंनी धुतले आणि मी पण फरशी वगैरे पुसून घेतली, बाथरूम पण स्वच्छ क्लीन केलं. आणि त्याच्यानंतर मग आत्यांना जरा सर्दी खोकला वाटत होता, मग आम्ही हॉस्पिटलला पण गेलतो आणि त्यांना तिथे सलाईन लावले आणि मी आले आता घरी बाळाकडं. बाळ पण उठले आता. आता जेवण वगैरे करते आणि बघू थोड्या वेळानंतर मामा गेलेत आता त्यांना आणतील सलाईन संपल्यानंतर. आणि इशूला खाऊ आणलाय तर इशूचं खायचं चाललंय इकडं. इशू खाऊ खाते तिकडं. जेम्स गोळ्या आणल्या होत्या तिच्यासाठी. आणि जेवण पण करायचं राहिलंय माझं, आणखीन बाळाला आंघोळ घालायची, तर काम आहेत. तर आता थोड्या वेळाने भेटते तुम्हाला.
A few moments later.
सगळं काम आवरलं आता. तर मला बघायचं इथे बेडमध्ये खूप दिवस झाले मी बघितलंच नाही आहे तिकडे गेल्यापासून काय काय आहे ते चेक करते आता मी.
त्यानंतर पूर्ण बेडवरचं पण साहित्य काढलं आणि गादी पण काढली आणि त्याच्या आतमध्ये खूप जाळी वगैरे झाली होती, ते पण खूप स्वच्छ करून घेतलं मी. आणि नंतर सगळं आहे तसं व्यवस्थित ठेवून घेतलं. तेच काम खूप वेळ गेलं मला, खूप घाण झाली होती त्याच्याखाली. बेडवरचं सगळं क्लीन करून घ्यायचे, कधीच बघितलं नव्हतं उघडून यायला, खूप दिवस झाले. जाळी वगैरे झाली, आता साफ करून घेते सगळे. क्लीन करून झालेलं आहे माझं. एवढा सगळं कचरा निघाला बेडच्या खाली. दुपारी क्लिनिंग वगैरे झालं बेडचं, त्याच्यानंतर बाळाला घेतलं थोड्या वेळ, त्याच्यापाशी बसले आणि त्याच्यानंतर आता इव्हिनिंगचं टायमिंग झालेलं आहे. आता पाणी भरते. आमच्या इथं आंघोळीला हिटर आहे निळ्या कलरचं, तो म्हणजे तो लाईटीवर तापवतात पाणी, तर पाण्याने भरून घ्यायचं आहे. आधी मी ती भरायला लागली आता. आणि एकीकडे दूध पण ठेवले गॅस शेगडीवरती मी तापायला. इथं पाणी भरते मी हे हिटरमध्ये टाकायला. बाहेर इकडं मामा गाईसाठी पेंट भिजू घालत होते. तर पाणी वगैरे भरून झालं माझं, चहा ठेवला आता इथे मी चहा घेते आता.
काय झालं का बघ ना.